आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते मोगलाईत कॉन्क्रीट रस्ता कामाचा शुभारंभ. याबाबत वृत्त असे की धुळे मनपा क्षेत्रात मूलभूत सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मोगलाई येथे भीमावाडीले ते वाहिद शहा यांच्या घरापर्यंतचा कॉन्क्रीट रस्ता कामासाठी पंचवीस लक्ष रुपये निधी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी उपलब्ध करून दिला. त्याचा शुभारंभ आमदार शहा यांच्या हस्ते करण्यात आला. तर या भागात मोगलाई परिसरात रस्ते, गटार, मूलभूत सुविधांचा वणवा होता. या परिसरातील नागरिकांचे नागरिकांचे निवेदन व समस्यांचा विचार करता आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी भागा या भागात विकास कामांचा ताबडतोब शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला. या भागातील नागरिकांना यापूर्वी देखील लोकप्रतिनिधींना मूलभूत कामाच्या बाबत अनेकदा निवेदन देऊन देखील काम झालेले नव्हते, परंतु आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे सदर याबाबत निवेदन दिले असता त्यांनी तात्काळ त्याच्यावर कारवाई करून आज या कामाचा शुभारंभ केला. तर याबाबत भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की धुळे शहरात अनेक आमदार होऊन गेले, परंतु न बोलता काम करणारे फक्त आमदार डॉक्टर फारुख शाह हे आहेत. तर त्यांनी शहराच्या विकासासाठी कोणताही भेदभाव न करता शेकडो कोटींचा निधी मोगलाई भागात व परिसरात आणून लोकांच्या समस्या दूर केलेल्या आहेत व भविष्यात देखील आम्हाला असाच आमदाराची गरज असून येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत देखील आम्ही आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या पाठीशी उभे राहू असे आशा भावना या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केल्या. तर कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Shakeel Deshmukh, doctor Sharafat Ali, Anis Shah, Fuzel Azmi, doctor Bapurao Pawar, Kaisar Ahmad, Haji Mehmood Shah, Haji Ismail Shah, Ashfaq Shah, Mushtaq Shah, Abid Shah, Mazhar Mirza, Bashir Pathan, Amjad Khan, Jabbar Sayyed, Qari Afzal, Munir Shaikh, Junaid Shah, Zakur Shabbir, Moinuddin Shah, Saeed Qureshi, doctor Faiz Shah, Asif Popat Shah, Saud Alam, Mujahid Shaikh, Riyaz Shah, Golu Shah, Sameer Shah आदी सर्व शेकडो नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतचा रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर तसेच अशफाक शाह, वाहिद भाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत या परिसरातील नागरिक तसे आमचे एम I एमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी, फुजैल आझमी साहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत. माझे चार रोजगार मे-, मेळावे मी आयोजित केले होते आणि त्यात किमान आठशे ते एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि त्याचा दुसरा भाग म्हणून आमच्या एम I D सीच्या बळकटीकरण व्हावा, सक्षमीकरण व्हावा, त्यासाठी मी आता एकशे छप्पन हेक्टर जागा एम I D सीसाठी अधिग्रहित करण्याचा आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. लवकरात लवकर ती जमीन अधिग्रहित करून तिथे आम्ही मोठे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.